आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गर्व से कहो हम भारतीय है. निशुल्क कर्जमुक्ती केंद्र. निशुल्क कर्जमुक्ती अभियानाचे फॉर्म भरण्यासाठी महिला पुरुष लावणे आहेत. संपर्क मोहित माळी, मोबाईल नंबर 9309552055. भगतसिंग कॉलनी येथे खासदार सुभाष भामरे यांच्या स्थानिक निधीतून हायमास्ट व पथदिवे कामाचा शुभारंभ. धुळे शहरातील देवपूर येथील भगतसिंग कॉलनी येथे खासदार सुभाष भामरे यांच्या स्थानिक निधीतून ओपन प्लेस परिसरात हायमास्ट व कॉलनी परिसरात पथदिवे बसवणे या कामाचा शुभारंभ खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. कॉलनी परिसरात हायमास्ट व पथदिवे लावावे अशी मागणी खासदार सुभाष भामरे यांच्याकडे परिसरातील भाजपाचे देवपूर मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील यांनी केली होती. शुभारंभाप्रसंगी रत्ना पाटील, शोभा पाटील, चेतना पाटील, सविता लोहार, गिराबाई अहिरे, अंजना पाटील, कोकिळा पाटील तसेच कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
प्रभाग नंबर 2 मध्ये हायमॅक्स लाईटच्या उद्घाटनासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. सुबोध पाटील, भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष, सातत्याने या भागात विकास कामासाठी प्रयत्न करत असतात. त्यांचा आग्रह होता म्हणून आणि तिथल्या रहिवाशांची मागणी होती म्हणून ती मागणीची पूर्तता केली. पण इथं जमलेल्या आया बहिणींना एवढंच सांगतो की 2 दिवसात किंवा एका दिवसाआड पाणी द्यायचा जो शब्द आम्ही दिला होता, 170 कोटी रुपये केंद्र सरकारमधनं तुमच्या खासदाराने मंजूर करून आणलं आणि ते काम आज पूर्ण झालं. आणि आज तुमच्या भागात 2 दिवसाआड पाणी मिळत आहे, एका दिवसाआड पाणी मिळत आहे. तर ते एक सगळ्यात महत्त्वाचं काम आम्ही करू शकलो याचं एक समाधान आहे. खासदार म्हणून तुमची अपेक्षा होती की मनमाड इंदूर रेल्वे ही मंजूर करायला पाहिजे. या मनमाड इंदूर रेल्वे मंजूर झाली आणि पहिल्या टप्प्याचं काम अतिशय जोरात चालू झालेलं आहे. धुळे ते नरडाणा 56 किलोमीटरचं हा रेल्वे ट्रॅकचं काम चालू झालं आहे. 25 गावातलं लँड ॲक्विजिशनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता टेंडर फ्लोट झालेलं आहे. साधारणतः 1.5 महिन्याची प्रक्रिया असते आणि 1.5 महिन्यानंतर रूळ टाकायचं काम होऊन जाईल.
आता हा पहिला टप्पा आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे? धुळे नरडाणा, धुळे सेंट्रल लाईनवर आहे, नरडाणा वेस्टर्न लाईनवर आहे आणि या दोन्ही लाईनना जोडणारा हा महत्त्वाचा दुवा आहे. याच्यामुळे धुळ्याची कनेक्टिव्हिटी संपूर्ण भारताशी होणार आहे आणि ब्रॉडगेज आहे आणि ते आपल्या आशीर्वादाने मी करू शकलो याचा आनंद आहे. तुम्ही म्हणाल, त्याचा काय फायदा? त्याचा हा फायदा आहे, धुळे नरडाणा तुमच्या गावामध्ये कारखानदार फॅक्टरी का टाकतो? त्या अनुकूल गोष्टी जर मिळाल्या तर. काय अनुकूल असतं? त्याला कनेक्टिव्हिटी पाहिजे असते. तर धुळे शहर लहान शहरापैकी एकमेव शहर आहे की जिथं जास्तीत जास्त राष्ट्रीय महामार्ग आणण्यात आम्ही यशस्वी झालो. या 5 वर्षातच झाले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.